ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
आहे. वीर लहुजी वस्ताद यांची 230वी जयंती या निमित्त सातारचे लाडके खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. या संपूर्ण मातंग समाजातर्फे, या बहुजन समाजातर्फे उदयनराजे यांचं हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. श्रीमंत छत्रपती उदयनसिंह राजे भोसले या ठिकाणी आलेले आहेत. लहुजी वस्ताद साळवे यांना अभिवादन करत आहेत. तसेच आमचे आदरणीय माजी शिक्षण सभापती आदरणीय काटकर साहेब तात्या यांचे इथं आगमन झालेले आहे. त्यांचे मनापासून स्वागत. सर्व परिवर्तनवादी कार्यकर्ते यांचं मनापासून इथं स्वागत होत आहे. या ठिकाणी
क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंचा, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा,
जय, विजय असो, विजय असो,
डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो.
वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, वीर लहुजी वस्ताद साळव्यांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
मानणारा आणि वीर लहुजी वस्तादांच्या विचाराने प्रेरित असलेल्या तमाम भारतीयांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. खरं तर वीर लहुजी वस्तादांनी स्वातंत्र्याची मुहूर्तमेढ रोवली आणि या देशातल्या तमाम भारतीयांना गुलामीतनं मुक्त होण्यासाठी एक नवा आवाज दिला. आपल्या जीवाची पर्वा न करता या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये स्वतःला झोकून दिलं आणि झोकूनच दुसरं दिलं नाही तर शेवटच्या श्वासापर्यंत भारत मातेची सेवा केली. ही इमान आणि एतबार काम करणारा आमचा नेता, आमचे गुरु, ज्यांनी आम्हाला लढायला शिकवलं आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये एक नवी क्रांती केली, ज्या क्रांतीनं आज भारत देश स्वातंत्र्यपणे उभा आहे, संविधानावर उभा आहे आणि आमच्या मनगणावर ज्याच्यामुळे ताकद आली त्या वीर लहुजींना पुन्हा एकदा मानाचा मुजरा करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि त्यांनी दिलेल्या विचारावर या पुढच्या काळामधली ही लढाई ताकदीनं चालू ठेवूया असं आपल्या सर्वांना आवाहन करतो. प्रयत्न काय करणाऱ्यापेक्षा ते करणार. मुळात हा अर्धपुतळा आहे आणि ह्या पुतळ्यालाच जपण्याचं श्रेय इथं आजूबाजूला राहणाऱ्या तमाम अण्णाभाऊंच्या विचाराच्या कार्यकर्त्यांचं आहे. खरं तर त्यांना धन्यवाद दिला पाहिजे. तुम्ही त्याला उघडा म्हणताय, पण या पुतळ्याच्या अवतीभोवतीची शोभा जर आपण पाहिली तर ही शोभा उभारण्यामध्ये इथं असलेल्या माझ्या मातंग समाजाचं प्रचंड मोठं सहभाग आहे. आणि लवकरच आपण ही इलेक्शन संपल्यावर आमचा अजेंडा राहणार आहे की अण्णाभाऊंचा पुतळा सुद्धा पूर्ण करते आपला वीर लहुजींचा पुतळा सुद्धा पूर्ण करायचा, पूर्ण कृती व्हावा आणि या पुतळ्याची शोभा सुद्धा जसे बाबासाहेबांचा पूर्ण झाला आहे तसाच अण्णाभाऊंचा झाला. आता वीर लहुजींचा पुतळ्याच्या मागं आम्ही सगळे ताकदीने उभं राहू आणि नगरपालिकेचा आमचा अजेंडाच तो राहील की जर आम्हाला सत्तेमध्ये पाठवलं, मातंग समाजाची दोन सीट सत्तेत गेल्या, बौद्ध समाजाच्या 2 सीट सत्तेत गेल्या आणि ढोर समाजाच्या 2 सीट सत्तेत गेला तर हा पुतळा व्हायला फारसा वेळ लागणार नाही. उद्याची लढाई पूर्ण करायची असेल तर आमच्या हातात सत्ता द्या, आम्ही तुमच्या इच्छा पूर्ण करू.